8 इंचाचं लाटणं मुलीच्या तिथे अडकलं आणि संपूर्ण देश हादरून गेला. अशी घटना तुम्ही तुमच्या आयुष्यात आजपर्यंत बघितली नसेल. असं या घटनेत काय झालं होतं, तुमच्याही तळपायाची आग मस्तकाला जाईल, तुम्ही सुद्धा प्रचंड घाबरून जाईल. अशा घटना नेहमीच वारंवार घडत असतात, परंतु ही घटना जरा वेगळीच आहे. या घटनेत नेमकं काय झालं ते पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. ही घटना जरा वेगळीच आहे, कारण की तुम्ही अशा घटना बऱ्याचशा बघितल्या असतील की एखादी मुलगी नांदायला गेल्यानंतर तिचा तिथे छळ चालू आहे, तिला अमानुषपणे मारहाण केली जाते. परंतु ही घटना वेगळीच आहे, कारण की या घटनेमध्ये अक्षरशः असं काही घडलेलं आहे की संपूर्ण देश हादरून गेला. तुमच्याही तळपायाची आग मस्तकाला जाईल, तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. आता गावच्या टोकाला एक जीर्ण झालेलं कौलारू घर होतं. त्या घरात सोनाली नावाची मुलगी राहत होती. नाव सोनाली असली तर तिच्या आयुष्यात सोन्यासारखं काहीच नव्हतं. वडील मजुरीवर जात होते, आई शेतात काम करून कुटुंब चालवायची. घरात दोन धाकटे भाऊ होते. त्यामुळे सोनालीला लहानपणापासून संसाराची ओझी पेलायला लागायची. म्हणजे तिने ओझी पेलायला तिनं शिकलंच होतं थोडक्यात. परंतु तिच्या आयुष्यात पुढे असं काही घडेल असं तिला कधीच वाटलं नसेल. 8 इंचाचं लाटणं जे होतं ते तिच्या तिथे अडकलं आणि संपूर्ण देश जो आहे तो हादरून गेला. सोनालीला अभ्यासाची खूप आवड होती. ती शाळेत हुशार होती, पण सातवीत गेल्यावर आई-वडिलांनी तिला शाळा सोडायला भाग पाडलं, कारण घर चालवण्यासाठी तिच्या हाताला काम लागणार होतं. तिला त्यावेळी खूप वाईट वाटलं, पण ती शांतपणे आईला मदत करायला लागली. आणि अशी परिस्थिती सर्वत्र आहे. गरीब कुटुंबातील मुलांना शिक्षण मिळत नाही, त्यांना पैशासाठी शिक्षण सोडावं लागतं किंवा घरची परिस्थिती आर्थिक किंवा बेताची असली तर त्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतं. मग सोनालीसोबत सुद्धा असंच काहीसं घडलं होतं. गावातल्या मुलींना आयुष्य म्हणजे लग्न, संसार आणि पतीची सेवा हेच शिकवलं जातं. सोनालीलाही तसंच शिकवलं गेलं. ती जरी हुशार असली तरी तिच्या भविष्याचा निर्णय तिच्या हातात नव्हता. सोनाली 16 वर्षाची होताच तिच्या लग्नाची चर्चा सुरू झाली. घर गरीब असल्यामुळे कोणी श्रीमंत घरातून मागणी केली नाही. शेवटी एका गावातून तिला प्रस्ताव आला. ते शेजारचं गाव होतं, परंतु वराचं नाव होतं राजू. तो दिसायला सरासरी, कामाला फारसा धड नव्हता, पण गरीब घरातलं लग्न होतं म्हणून वडिलांनी लगेच होकार दिला. लग्न साधं सोपं झालं. सोनालीला वाटलं आता माझं नवं आयुष्य सुरू होईल, नवरा मला साथ देईल, आपण एकत्र मेहनत करून सुखाचं घर उभारू. पण तिला ठाऊक नव्हतं की वास्तव खूप कठोर आहे आणि हेच अनेक मुलींसोबत होतं.
काही लव्ह मॅरेज करतात, काही अरेंज मॅरेज करतात, परंतु त्यांच्या आयुष्यात पुढे काय घडेल हे त्यांना सांगता येत नाही. पुण्यामधून सुद्धा तशीच एक केस होती. ती भयंकर केस तुमच्या सगळ्यांच्या समोर आली होती. परंतु आता ही जी केस आहे या केसमध्ये अक्षरशः डॉक्टरसुद्धा नंतर हादरले. डॉक्टरांच्याही पायाखालची जमीन सरकली. आता ज्या मुलाशी लग्न होणार होतं, राजू नावाचा तो मुलगा होता. राजू सुरुवातीपासून चिडचिडा होता. लग्नाच्या काही दिवसातच त्याचं खरं रूप दिसायला लागलं. कामधंदा न करणे, दिवसभर वाईट संगतीत फिरणे, दारू पिणे हेच त्याचं जीवन होतं. घर चालवण्यासाठी सोनालीला स्वतः शेतात मजुरी करावी लागत असे. सोनाली सकाळ लवकर उठून घरकाम करून शेतात जायची, दिवसभर उन्हात कष्ट करायची, संध्याकाळी घरी येऊन जेवण बनवायची, नवऱ्याची सेवा करायची. पण तरीही राजू समाधानी नव्हता. तो नेहमी भांडायचा, तू नीट जेवण बनवत नाही, तू काहीच कामाची नाही, मला पैसे हवेत, असं तो सतत म्हणायचा. कधी कधी तो तिला हात उचलूनही मारायचा. सुरुवातीला सोनाली शांत राहिली, कारण तिला वाटलं लग्न म्हणजे सहन करणं. पण हळूहळू तिच्या मनात असंतोष वाढत गेला आणि पुढे भयंकर घडलं. एक दिवस खूप मोठं भांडण झालं. राजू दारू पिऊन घरी आला. सोनालीने उशिरा जेवण वाढलं म्हणून तो संतापला. आता शिव्या द्यायला तो सुरुवात केली त्याने. तिने शांत राहण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो हातातलं लाटणं घेऊन तिच्यावर ओरडायला लागला. तू काही कामाची नाहीस, हे घर फक्त माझ्यामुळे चालतं, असं तो ओरडत होता. सोनाली घाबरली, पण तीही आतून खूप दुखावली होती. तिने विरोध केला. राजू आणि सोनाली यांच्यात ढकलाढकली झाली. गोंधळात लाटणं तिच्या जवळ होतं आणि ते लाटणं त्या नवऱ्याने उगारलं. पुन्हा जर असं केलं तर याचे वाईट परिणाम होतील असं त्यांनी सांगितलं आणि तो तिथून निघून गेला. परंतु ही जी घटना घडलेली आहे, मग काही 3-4 दिवसानंतर मग अशीच घडलं आणि अक्षरशः मग ती भयानक घटना घडली. मग नेहमीप्रमाणे असंच चालू होतं. एके दिवशी मग सोनाली जी होती ती स्वयंपाक बनवत होती. राजू आला आणि त्यानंतर तो दारू पिऊन आला होता. थोडीशी दारू त्यांनी प्यायली होती आणि त्यानंतर मग त्याने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली, भांडण करण्यास सुरुवात केली आणि नंतर मग अक्षरशः इथूनच सर्व प्रकार जो आहे तो घडलेला आहे. रागाच्या भरात त्याने बायकोचे सोनालीचे हातपाय बांधले. दोरीने तिचे अगोदर पाय बांधले आणि त्यानंतर आपल्या दोन भावंडांना बोलावून घेतलं. दोन भावंडांना बोलावून घेतल्यानंतर अक्षरशः त्यांनी सांगायला सुरुवात केली की ही माझ्याबरोबर वाईट वागते, मलाच उलट उत्तरे देत आहे असं त्याने मग सांगायला सुरुवात केली. जेवणसुद्धा नीट बनवत नाही. अक्षरशः मग त्या सर्वांनी मिळून तिला मारहाण करण्यास सुरुवात केली. तिचे पाय बांधले होते, हातसुद्धा बांधले होते, तिला काहीच करता येत नव्हतं. त्या नराधम राजू नवऱ्याने अगोदर तिच्या तोंडाचे लचके तोडले. तोंडाचे लचके तोडल्यानंतर तिला खाली जोरात आपटलं.
आणि त्यानंतर ते जे बेलणं होतं, अक्षरशः बेलणं तिच्या पोटात त्याने मारलं आणि अक्षरशः बेलणं तिच्या पोटात अडकलं. बेलण्याला धारदार टोक असल्यामुळे अक्षरशः ते पोटात घुसलं आणि पोटातच अडकलं, आतड्यांमध्ये अडकलं. नवऱ्याचे दोन भाऊ आणि त्यानंतर नवऱ्याची जी राजूची आई होती ती सुद्धा यामध्ये सामील होती. अक्षरशः तिला खूप छळलेलं आहे आणि एके दिवशी भांडण झाल्यामुळे अक्षरशः तिचे दोन्ही पाय बांधण्यात आले आणि त्यानंतर दोन भावंडांना बोलवून मारहाणसुद्धा करण्यात आली आणि त्यानंतर तिच्या तोंडाचे लचके नवऱ्याने तोडले आणि तिला जमिनीवर आपटलं आणि अक्षरशः ते बेलणं घेतलं आणि तिच्या पोटामध्ये खुपसलं आणि तेच बेलणं अडकलं होतं. आता तिला रुग्णालयात घेऊन गेल्यानंतर तिचा भाऊ तिथे आला. भावाने हे पाहताच अक्षरशः भावाला काय करावं ते सुचेना. ती ज्या अवस्थेत होती ती अवस्था पाहून भावाच्या पायाखालची जमीन सरकली. ती तिथे बेशुद्ध अवस्थेत होती, परंतु तिला डॉक्टरांकडे नेण्यात आलं आणि अक्षरशः डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. हे सर्व पाहताच भावाचा एकच आक्रोश होता. भावाचं आपल्या बहिणीवर खूप प्रेम होतं, परंतु बहिणीसोबत असं घडल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीन सरकली होती. त्याला रडू कोसळलं होतं. त्याला काय करावंसं हे सुचेना, कारण की अशा प्रकारचं भयंकर कृत्य त्यांनी तिच्यासोबत केलं होतं. त्या सर्वांविरोधात गुन्हा दाखल करून सर्वांना अटक केलेली आहे. समाजात अशा घटना अजूनही घडत आहेत. बिहार, यूपीमध्ये अशा घटना तर प्रचंड वाढ होत आहे. महाराष्ट्रातसुद्धा असं काही चित्र कमी नाही. महाराष्ट्रातसुद्धा बऱ्याचशा घटना घडत आहेत. अक्षरशः हायफाय मंडळी किंवा जे श्रीमंत लोक आहेत, श्रीमंत लोकसुद्धा अशा प्रकारचं घाणेरडं कृत्य करत आहेत. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. 8 इंचाचं लाटणं अक्षरशः तिच्या आतड्यांमध्ये अडकलं होतं. माणुसकी संपली आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. अशा घटना घडू नये म्हणून आपण काय केलं पाहिजे ते तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवू शकता. तोपर्यंत तुम्ही तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.